नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्ट करूया. पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय रद्द करावा, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची मागणी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, पंधरा मार्चचा शासन निर्णय रद्द करावा, महाराष्ट्र शिक्षक परिषदेची मागणी, बाबासाहेब बोडखे. संबंधित बातमी ही अहमदनगर प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. संच मान्यतेची सुधारित निकष विहित करणे प्रकरणी निर्गमित केलेला पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा अशैक्षणिक शासन निर्णय रद्द आणि घोषित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं करण्यात आली आहे. म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय रद्द करा. तर सदर शासन निर्णय सर्वसामान्यांच्या शिक्षणाचा हक्क हिरावून घेणारा असल्याचा आरोप संघटनेमार्फत करण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन माजी शिक्षक आमदार तथा शिक्षक परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष नागो गाणार यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शालेय शिक्षण सचिव रणजित सिंह देओल, शिक्षण आयुक्त व शिक्षण संचालक यांना दिल्या असल्याची माहिती शिक्षक परिषदेने जिल्हा परिषद जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब बोडखे यांनी दिली. पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा संच मान्यतेचा सुधारित निर्णयाद्वारे शासन अनुदानित, अंशतः अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्था व शासकीय शाळेतील शैक्षणिक प्रशासकीय यंत्रणा उद्ध्वस्त करण्याची सदर रचना शाळा बंद पाडण्याचे षडयंत्र शासनाने रचलेले असून शासन निर्णय सुस्पष्ट केला आहे आणि निर्गमित केला आहे. यामुळे हे षडयंत्र रचित असल्याचे स्पष्ट झाले आहे. ही अत्यंत खेदाची व निंदनीय बाब आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व शाळा तसेच नव्यानं सुरू करण्यात आलेल्या शाळा, वर्ग जोडलेल्या शाळा, त्या अनुषंगाने शाळांमधील स्वरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शासन निर्णय अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा ला निर्गमित केला. त्यानंतर या शासना निर्णयामध्ये आठ जानेवारी दोन हजार सोळा दोन जून दोन हजार सोळा एक जानेवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणाही करण्यात आल्या आहेत. सदर सर्व शासन निर्णय यापूर्वी अस्तित्वात असलेले सर्व शासन निर्णय अधिक्रमित करून शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णय बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीचे अस्तित्व नाकारणारा असून अशैक्षणिक आधारावर घेण्यात आला असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार विद्यार्थी शिक्षक प्रमाण आणि प्रत्येक इयत्तानिहाय असलेल्या तसेच अध्यापनाची प्रक्रिया प्रत्येक इयत्तानिहाय असताना सदर शासन निर्णयात विद्यार्थी प्रमाण भिन्न इयत्तामधील विद्यार्थ्याच्या गटानुसार निश्चित करण्यात आले आहे. ही बा ही बाब आर टी आयच्या किंवा आर टी च्या नियमाला निकषाला विसंगत आहे व अशैक्षणिक स्वरूपाची आहे. आर टी नुसार प्रत्येक बालकाला मोफत व सक्तीची गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे ही शासनाची घटनात्मक जबाबदारी आणि कर्तव्य आहे. त्यामुळे विविध भिन्न इयत्तामधील विद्यार्थी गट शिक्षक पदाच्या निश्चित करण्याचे आधार बनू शकत नाही. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील अनुसूचीनुसार शाळेचे शैक्षणिक व प्रशासकीय व्यवस्थेला शाळा समिती जबाबदार असून मुख्याध्यापक शाळा समिती व पदसिद्ध सचिव असतो. शाळा मान्यता, माध्यमिक शाळा संहिता आणि बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार देण्यात आले आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेला शैक्षणिक व प्रशासकीय यंत्रणा सांभाळण्यासाठी मुख्याध्यापकाचे पद मंजूर करणे अत्यावश्यक व निकडीचे व बंधनकारक आहे. विद्यार्थी संख्येच्या निकषावर मुख्याध्यापकाचे पद ध्येय ठरवणे योग्य, अयोग्य, अनुचित व बिनडोकपणाचे असल्याचे आरोप करण्यात आला आहे. इयत्ता निहाय अनिवार्य ऐच्छिक विषय आवश्यक तासिकेसह शासनाद्वारे निश्चित केले जातात. त्यानुसार नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक एकवीस नुसार शिक्षकांना प्रत्यक्ष शिकवण्याचा कार्यभार देणे बंधनकारक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक गुणवत्तेसाठी शाळेंची गरजेनुसार शिक्षक व विशेष शिक्षकाचे पदे निश्चित करणे अत्यावश्यक आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून नफा तोटाचा विचार करून शिक्षकाचे पदे निश्चित करणे विद्यार्थ्याचे भवितव्य उद्ध्वस्त करणारे आहे. एकंदरीत संच मान्यतेच्या सुधारित निकष नियत करणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय अस्तित्वात आलेल्या खाजगी अनुदानित शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था शाळा संपुष्टात आणून सामान्य शिक्षणाचा अधिकार हिरावून घेणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे सदर शासन निर्णय हा तात्काळ रद्द करावा. इयत्ता न्याय विषय कार्यभाराच्या आधारे शिक्षक विशेष शिक्षकाचे पदे मुख्याध्यापकासह पदे निश्चित करणारा शासन निर्णय घोषित करण्याची मागणी करण्यात आली आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.